छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या संकल्पनेतून शहरात एक ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत एक तास श्रमदान महास्वच्छता अभियान राबवण्यात जाणार आहे. या अभियानात शहरातील सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालये, महाविद्यालये, व्यापारी आणि हॉटेल संघटना, सेवाभावी संस्था, एन सी सी असे विविध उत्स्फूर्तपणे यात सहभाग नोंदवणार आहे.
अभियान यशस्वी करण्यासाठी नागरिकांनी आपल्या कार्यक्षेत्रातील तसेच सभोवतालच्या दोनशे मीटर परिसराची स्वच्छता करावी. ओला व सुका कचरा वर्गीकृत करावा आणि प्लास्टिक न वापरण्याबाबत जनजागृती करावी. महापालिकेच्या सहाय्याने राडारोड उचलून घेणे, मोकळ्या जागा, मैदाने आणि ऐतिहासिक स्थळांची स्वच्छता करणे, थुंकीने माखलेले सार्वजनिक इमारती स्वच्छ करणे यावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे. अभियानात प्रमुख रस्त्यावरील दुभाजके, सार्वजनिक इमारती आणि ऐतिहासिक दरवाजे, पुतळे, मुख्य उद्याने, विमानतळ परिसर, रेल्वे स्थानक, बसस्थानक, रिक्षा स्थानके, धार्मिक स्थळे, उड्डाणपूल, विद्युत रोहित्री यांची स्वच्छता केली जाणार आहे. शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व जाणून घेण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्याचंही आवाहन करण्यात आलं आहे. या मोहिमेदरम्यान नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवावा, असं आवाहन महापालिका आयुक्त जी. श्रीकांत यांनी केलं आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.